नमस्कार, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. वाडवडिलाचा मनू आहे बघा, काय म्हणतात माहिती आहे का, नवऱ्यानं पीठ केलं तर बायकोनं मीठ केलं पाहिजे. आणि खरंच माणसामध्ये इच्छाशक्ती जर प्रबळ असेल, माझ्या महिला खूप चिकाटी आहेत, माझ्या महिला भगिनींना वाटतं आपण चार पैसे कमवले पाहिजे आणि आपण आपल्या संसारासाठी हातभार लावला पाहिजे. तर हे एक प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब, हे आपलं प्लॅटफॉर्म आहे आणि ते प्लॅटफॉर्ममध्ये आपल्याकडं कला कौशल्य असते, कोणाकडं शिव शिवणकाम, भरतकाम, तुमच्याकडं कौशल्य असते, कुकिंगचं म्हणजे स्वयंपाक वेगळे वेगळे पदार्थ बनवायचे आणि त्याचे छोटे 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 व्हिडिओ करून आपण यूट्यूबवर टाकू शकता. कारण कसं आहे माहिती आहे का, तर आपल्याला कसं आहे माहिती आहे का, आपल्यामध्ये सगळं आहे हो, सगळ्यामध्ये सुप्त गुण असतात, पण आपण काय करतो ते आपले सुप्त गुण आपण बाहेरच काढत नाही ना. मग आपले घरकामं संपल्यानंतर तीन चार तास आरामात आपल्याला घरी वेळ मिळतो आणि घरी वेळ मिळाल्यानंतर तुम्ही काय करता सांगा, टीव्ही लावणे, सिरियल बघणे, ह्या बाईसोबत गप्पा गोष्टी बघणे, त्या बाई सिरियल बघल्यामुळे पैसे मिळणार आहेत का नाही, घर चालणार आहे का नाही, ह्या बाईसोबत बसणं, त्या बाईसोबत बसणं, हिची उनी दुगी करणं, तिची उनी दुगी, अर्थ नाही, फायदा तर काहीच नाही. पण त्याच्यामुळं काय करायचं माहिती आहे का, तुमच्या गुणाला वाव द्यायचा आहे, तुमचे गुण बाहेर काढायचे आहेत. माझं तसंच होतं, माझ्याकडे स्टेज डेअरिंग होती, मला बोलता येत होतं आणि मी इकडं तिकडं बघितलं काम करण्यासाठी, पण मला असं मला हा प्लॅटफॉर्म भेटला आणि मला तो चांगला वाटला. कारण उप माणसाच्या उपजताच काही गुण असतात आणि तो गुण होता की मला बोलण्याची डेअरिंग. दोन हजार लोक असले तरी मी बोलू शकते, पाच हजार दहा हजार लोक असले तरी मी बोलू शकते, कारण माझी नजर मेलेली आहे आणि मला वेळेवर जरी विषय दिला. आता आमच्या महिला बचत गटाच्या महिला मला बोलवतात, सावित्रीबाई बाई फुले जयंतीला बोलवतात, महिला दिनाला बोलवतात, मी जाते तिथे बोलते आणि ते कसं भाषण करते मी, मार्गदर्शन माझ्या महिलांना. मग ते माझ्यामध्ये गुण उपजतच होता आणि त्याला मी वाव दिलाय, फक्त मी वेळ देते, ह्या ह्या कामाला वेळ द्यावा लागते. बघा कुठलंही कामच असते, आपण कामाला गेल्यानं आपल्याला कामाला वेळ द्यावा लागत नाही, तसा याच्यात जर दोन तीन तास तुम्ही दिवसातून दिल्या तर तुम्हाला वेळ लागेल हो, कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो. पण हे बी प्लॅटफॉर्म साधा नाही, हे पण उत्पन्नाचा स्रोत आहे, इथं पण आज न उद्या तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे. आणि मी माझ्या महिला भगिनींना, आपण जर मार्गदर्शन करून आपल्या महिलांसाठी जर काही उपयोगात येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे ना, सांगा ना. म्हणून काय करायचं आहे आपण पण हे असं करायचंय. आता तुम्हाला व्हिडिओ करायचं नसेल, यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकायचा, ऑडिओ पण टाकू शकता ना तुम्ही. तुमचे आता शिवणकामाचे व्हिडिओ बनवायचे शॉर्ट, कोणते शॉर्ट छोटे छोटे कसे बी, आणि तुम्ही यूट्यूबला टाकू शकता. त्याच्यापासून आपली एखादी भगिनी तयार होईल ना, तिच्या उपयोगाला येईल. आणि मी असंच एक सात आठ महिने बारा महिने झाला असेल मी यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि तुमचा ह्या भरभरून प्रतिसाद मला भेटत आहे ना, भेटत आहे, प्रतिसाद मिळतो. वेळ द्यायचा, कधीच आपण आपलं कार्य बंद करायचं नाही. हळूहळू हळूहळू हळू आपण शिखर गाठणारच आहोत. म्हणून काय करायचंय माहित आहे का, व्ह्युअर्स वाढत नसतील तरी थांबायचं नाही, सबस्क्रायबर वाढत नसतील तरी थांबायचं नाही, तर आपण पायरी पायरीने पायरी पायरीने चढतच जायचं. आपण पायरी पायरीने जर चढ चढत गेलो तर आपल्याला शंभर टक्के यश आहे, शंभर टक्के. काळ्या दगडावरची रेग आहे. प्रयत्नाआधी परमेश्वर, प्रयत्न केल्यावर यश मिळणार म्हणजे मिळणार, शंभर टक्के यश मिळते. पण आपण काय करतो, सुरुवात करतो, अपयश आले की थांबून जातो. जो थांबला तो संपला, जो थांबला तो संपला, आणि जो चालू असेल, जो प्रयत्न करत असेल तो यश गाठलच. आपल्यामध्ये महिलामध्ये तर किती चिकाटी असते हो. आपण महिला लास्ट टाइम पर्यंत वाट बघतो. आपल्यामध्ये सहनशीलता आहे, आपल्यामध्ये चिकाटी आहे, आपल्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये आहेत हो. फक्त त्या गोष्टीला काय करा म्हणताय का, बाहेर काढा, बाहेर. आणि वेळ द्या महिलांना. ज्यांना अशी हे बघा, कुठल्या गोष्टीची आवड असेल तरच सवड मिळते. आणि तुम्हाला जर आवड असेल तर हे यूट्यूबचं प्लॅटफॉर्म खूप चांगला आहे. घरात बसून घरातल्या घरात तुम्ही करू शकता. लागू द्या ना, दोन वर्ष लागू द्या, तीन वर्ष लागू द्या, काय फरक पडतो सांगा ना. प्रयत्न करा, मेहनत करा. मेहनत करून मेहनतीचं फळ वाया जाणार नाही. आता सांगा, मी ह्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकते, मी माझ्या वेळेनुसार टाकते. मी दिवसातून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा व्हिडिओ बनवते, वेळ मिळेल तेव्हाच टाकते. म्हणजे हे काय झालं माहिती आहे का, हे एकतर काम झालं पण ते माझ्या मनावर झालं. आपण दुसऱ्याच्या कामाला गेल्यानं असं आपल्या मनावर असते का हो? नाही. आणि आपल्या मनावर आपल्या घरात चार भिंतीच्या मध्ये हे काम आहे. म्हणून काय करायचं माहिती आहे का, तुम्ही जर ॲक्टिव्ह असाल, तुमच्याकडे कला कौशल्य असेल, तुमच्याकडे जिद्द किंवा आवड असेल तर ह्या यूट्यूबचा तुम्ही क्षेत्र निवडू शकता. चॅनल स्वतःचं काढायचं, काही नाव ठेवून चॅनल जर काढला तुम्ही आणि त्याच्यामध्ये दिवसातून एक जरी व्हिडिओ टाकला, एक नाही टाकणं झालं, दोन दिवसाला एक टाका, तीन दिवसाला एक टाका, पण टाका, करा. आणि प्रयत्न असे जर सतत करत राहिलात तर एक दिवस तुम्हाला पण पल्ला तुमचा पण गाठणार. आता माझ्या चॅनलवर तर तुम्हाला सांगते, मी जनरली सगळ्याच विषय घेते मी आणि सगळ्याच विषयाचं मार्गदर्शन करते. कारण काय आहे माहिती आहे का, अहो जीवनाला सगळ्याच गोष्टीची गरज आहे हो. आपण काय करतो माहिती आहे का, नुसती भाकरच खातो का? भाकर खातो, चपाती खातो, दूध पितो, चहा पितो, म्हणजे सगळ्या प्रकारचा आपण खातो ना. जशी शरीराला गरज आहे तशी जीवनाला सगळ्याच गोष्टीची गरज आहे. आणि कुठल्या गोष्टीतून कोणाला कोणता फायदा होईल हे काय सांगता येते का सांगा तुम्ही? नाही. म्हणून काय करायचं माहित आहे का, आपण हे करायचंय, आपण विषय निवडायचा आहे आणि आपण करत राहायचं. चलती का नाम गाडी, गाडी चालवत राहायची. कुठंतरी प्लॅ गाव येणार, आपल्याला आपलं गाव सापडणार आणि आपलं उत्पन्नाचं स्रोत चालू होणार, आपलं उत्पन्न पण चालू होणार. पण त्याच्यासाठी थोडा वेळ काढणे आणि कष्ट करणे गरजेचं आहे. घरातही झालं, व्हिडिओ करणं जरी झालं तरी कष्टच आहे तो, मेहनतच घ्यावं लागते. दोन तीन तास मेहनत दिवसातून घ्यावंच लागते हो. मेहनतीशिवाय आयुष्यात पर्यायच नाही. म्हणून काय करायचं माहित आहे का, हे चॅनलवर यायचंय, सबस्क्रायबर करायचंय आणि शेअर करा की हो, जास्तीत जास्त शेअर करा. काय फरक पडतो सांगा बरं. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, आपल्या मैत्रिणीला पाठवा, मित्रांना पाठवा, पाहुण्या रावण्यांनाही पाठवा हो. आणि दिवसातून कधी वेळ मिळाला ना चॅनल बघायचं, नुसतं बाजूला लावून ठेवून जरी ऐकला तरी चालते की हो, त्याला काय असं बघतच बसायची गरज नाही. तर आपलं सगळ्याचं माझ्या या यूट्यूब चॅनलला खरंच खरंच स्वागत. तुमचा खूप मला सपोर्ट मिळत आहे आणि असाच सपोर्ट माझ्या चॅनलला तुमचा जर भेटला तर अजून खूप माझं चॅनल पुढे जाईल आणि ती मला शंभर टक्के गॅरंटी आहे की तुमचा सपोर्ट मला मिळणारच आहे. तुम्ही मागे सपोर्ट करत आहात, पुढे पण सपोर्ट करणारच आहात. आणि असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ बघूया, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.